जय शिवराय मित्रांनो, अखेर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पीकविमा. पाहूयात महत्त्वपूर्ण अपडेट. पीक विमा पीक विमा संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर काही दिवसापूर्वी केंद्रीय कृषी मंत्री <clears throat> Shivraj Singh Chauhan यांच्या हस्ते पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं होतं. याच पार्श्वभूमीवर राज्यातील शेत शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. राज्यातील विदर्भातील व मराठवाड्यातील शेतकऱ्यांना साठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ते अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर आपल्या चॅनलवरती आप नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर ते महत्त्वपूर्ण अपडेट कोणतं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेऊयात. तर मराठवाड्यातील व विदर्भातील काही जिल्ह्यांसाठी एक पीक विम्याकडून एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर चारशे पंधरा कोटी रुपयांचा उर्वरित विमा पीकविमा बाकी आहे. तो पीकविमा विदर्भातील व मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये हा वाटप होणार आहे. पीक विम्याच्या परवापासून पीकविमा पीक विम्याच्या स्टेटसमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही तर तुम्ही स्टेटस तुमचं स्टेटस पाहू शकता. पीकविमा या पोर्टलला जाऊन तुम्ही तुमचे स्टेटस चेक करू शकता. ब तसेच तुम्ही पाहू शकता राज्यातील बुलढाणा, वाशिम, अकोला, बीड या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक विम्याचे स्टेटस हे बदललेले आहेत. जे बाकीचे जिल्हे आहेत त्यांचे देखील देखील अपडेट आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. जर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपले स्टेटस पीक विम्याच्या पोर्टलला जाऊन चेक करायचं आहे तर या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टिंग अंतर्गत खात्यावर रक्कम दाखवण्यात आलेली आहे व ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. उर्वरित शेतकऱ्यांचे स्टेटस अद्यापही बदललेले नाहीत. उर्वरित स्टेटस शेतकऱ्यांचे बदलले ते देखील लवकर बदलणार आहेत. उर्वरित जिल्ह्यांचे स्टेटस जे काही अपडेट येतील ते पुढील व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपले स्टेटस नक्की चेक करून घ्या व या जिल्ह्यातील जी शेतकऱ्यांची रक्कम पोस्ट हार्वेस्टिंगची रक्कम दाखवत आहे ती रक्कम कधी मिळणार, तर ही रक्कम पंधरा सप्टेंबरच्या अगोदर किंवा ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापासून जमा व्हायला सुरुवात होईल अशी शक्यता आहे. तसेच या पीक विम्यासंदर्भात केंद्रीय मंत्र्यांनी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की हा उर्वरित पीकविमा हे देखील लवकर जमा होणार आहे. या चार चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपले स्टेटस नक्की चेक करा व त्यांच्या खात्यात हा पीकविमा जमा होणार आहे. उर्वरित जिल्ह्यासाठी कोणते व नवीन काही अपडेट असेल तर आपण आपल्या पुढ पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की या चॅनलवरती देऊयात. तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ज्यांचे स्टेटस बदलले आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की कळवा की कोणाकोणाचे स्टेटस बदलले आहे. तसेच नवीन अपडेटसाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये एक संदर्भातील नवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.